जाते आता बीचवर, रेडी झालो आहे बीचसाठी.
बाय.
तेश पण आपले <laughs> रेडी झाले. ते लाईट्स वगैरे बंद केले. चला.
बेबी, चप्पल घे ना. चप्पल कुठेची?
चप्पल त्याची का?
गाडीत आहे ना.
गाडीत आहे त्याची चप्पल. आणि इकडे नाही का सगळ्याच हॉटेलला असं सी व्ह्यू असल्यासारखं छान त्यांनी बाल्कनी दिली आहे. म्हणजे बघू शकता तुम्ही. थांबा, इकडून पूर्ण सनसेट वगैरे सी व्ह्यू दिसतो, छान दिसत आहे. चल श्रेयू बेबी इकडे. हे बघ, सनसेट होत आलाय. चला, आम्ही पटकन आता बीचवर जातो. चला, let's go, पटकन जाच. निघाले निघालाय पुढं. मस्त सनसेट दिसू राहिला. तुम्ही तर नाही होत नाही पा आला का नाही? इस बार तो सब मेरी इच्छा पूरी होने वाली है. सब मेरे मन का है. सनसेट भी मेरे मन का है, सूरज भी मेरे मन का है. चला, फोटो काढूया हितेश. मस्त गड्ड्यात जाशील म्हणा व्हिडिओ काढता काढता. आलाय आता बीचवर. बघ, किती सुंदर असं हवा चालू आहे आणि खूप सुंदर असा सनसेट दिसत आहे. चपलीनं तर चालणं कठीण होत आहे. चप्पल बहुतेक हातात घ्यावं लागणार. चप्पल हातात घेतली. चलो. सुंदर वाटत आहे. थोडा ढगाआड गेलेला आहे सूर्य, बट येणार थोड्या वेळात, I am sure. दिसत नाही थोडं का अंदर अंदर दिसत आहे. इकडे सुरू आहे सनसेट. आता पूर्ण सूर्य आलेला आहे. बघू शकता तुम्ही. श्रेयू पा, आमचा श्रेयू पा खेळू.
No, no, no.
आडवा घ्या, आडवा.
त्याचा घाल, त्याचा घाल, त्याचा घाल.
आडवा घ्या आता.
ये ये ये.
ये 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 बेबी ये. आला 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 श्रेय, आला आला. भागा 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 श्रेयांश, भागा. तुमचं पोरगा येते तरी का हो त्या समुद्राच्या पाण्याजवळ एवढे घाबरू राहिले.
ओ, बुगायला पाहिजे.
आला, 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 आला. पडला. अरे अरे श्रेयू पडला. ये ओ नो बेबी. काय नाही होत, काय नाही होत. ये श्रेयू, आलं आलं, पाणी आलं, पाणी आलं. श्रेयू पळ पळ, लवकर पळ श्रेयू, पाणी आलं. काय नाही होत, ये ये ये. घाबरत आहे आमचा पाण्याला. पाणी दिसलं की असा पळत सुटतं की विचारू नका. खूप मस्त असा व्ह्यू दिसत आहे इथे. वा, भारी वाटत आहे. बस बस बस, बाबा आहे, बाबा आहे, बस.
काय होतं? हे बघ.
आहा, येऊ दे, येऊ दे पाणी, काय नाही होत.
काय होतं? येऊ दे, येऊ दे, येऊ दे.
वा.
वाव. वाव.
श्रेयू ओरडते. बेबी बेबी इकडे बा. ये डिशू, तू पण टाक श्रेयू, तू पण टाक. ये. अरे बापरे, अरे बापरे.
श्रेयू, तू पण टाक बाबाच्या अंगावर.
आले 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 आले.
पो पो श्रेयू, स्विमिंग कर, स्विमिंग. कमान श्रेयू, तू पण टाक. चपाक कर, चपाक. नाकात गेला त्याला, उचला उचला.
काय ना काय ना तेवढी खाली
आता मजा येऊ राहिली हा त्याला. बुडाला बुडाला श्रेयू.
जास्त. हो नो, समजलं कसं नेते अंदर जाशील तिकडे. Oh no, oh no, oh no.
अरे बापरे! सगळं माझ्या मोबाईलवर उडवलं.
1 2 1 2 3. 1 2 1 2 3. Okay. Stop, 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 stop.
त्या डोळ्यावर उडालं. आता तू कर श्रेयू, तू जम्प मार.
बस गिलास गिलास.
घेस.
1 2 3.
चला आंघोळ आता सकाळी ये.
असं लाल लाल असं हे झालंय. तुमसे प्यार है तुमसे. सूर्याचे जे किरण आहे ना, सूर्य मावळत आहे ना, तर त्याच्यामुळे एवढा सुंदर असा रेड कलरचा प्रकाश असा चेहऱ्यावर पडत आहे, भारी वाटत आहे अफलातून. आहा. आणि इकडे श्रेयांश चालू आहे, श्रेयांचं स्विमिंग करत आहे श्रेयांश. चला श्रेयू आता घरी, बाबांना सगळं उचललं. Give me my bag.
Baby, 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 Shreyas.
Shreyas. आता झाले आहे संध्याकाळचे 7:30 आणि मस्त असा काळोख पडलेला आहे पूर्ण, बघू शकता तुम्ही. आणि दोघं चला.
तुला किती छान दिसू.
तू पण छान दिसू राहिला. आणि बीचवर आम्ही छानपैकी मजा मस्ती केली. श्रेयांशनी तर भरपूरच मस्ती केली आहे ना श्रेयू?
येस म्हणा, yes.
You enjoy beach?
Yes.
आणि खूप मस्त वाटलं. हे तोंडोलीचं बीच खूप छान आहे, फक्त थोडंसं खोल आहे, त्याच्यामुळे थोडं जपून करावं लागते आंघोळ वगैरे आणि मस्त्या. तर आम्ही चाललो आता थोडा नाश्ता वगैरे करायला, काहीतरी शोधायला, खाय प्यायला, कारण की इथं खाण्यापिण्याचं काही आहे नाही जास्त जुगाड. <laughs> सो चला कुठेतरी जुगाड बघूया खाण्यापिण्याचा.
हा येते.
आणि नाईट व्ह्यू सगळ्या हॉटेलचा. हे आहे शिंपला हॉटेल. भरपूर हॉटेल आहे इकडे, कारण की इकडे <laughs> बिझनेसच तो आहे हॉटेलिंगचा, <laughs> कारण की इकडे खूप सारे पर्यटन लोक येतात फिरायला, त्याच्यामुळे इकडे हॉटेल आणि जेवण सगळीकडेच उपलब्ध आहे. बट हितेश चालले आहे चहाच्या शोधात आणि कुठेतरी लांब असे चालले आहे चहा प्यायला, <laughs> जेणेकरून त्या चहाचं सार्थक झालं पाहिजे. आम्ही आलो आहे चहा, चला ना बसून चहा, काय तू चहाच पिऊ मग. नाश्त्यामध्ये काय आहे विचारा.
नाश्त्यामध्ये काय आहे?
मी तर आलो आहे आता नाश्ता किंवा चहा वगैरे प्यायला.
दोन पण नाही भेटणार.
हे काय आहे? मंदिर आहे की काय? नाही, हे पण वा बांबू रेस्टॉरंट आहे हे, बांबू रिसॉर्ट म्हणते याला. अरे इथं नव्हती का एक? इकडे पण हॉटेल्स आहे, भरपूर हॉटेल्स आहे इकडे. बांबू रिसॉर्ट्स, त्यानंतर कॅप्सूल रिसॉर्ट.
क्लिअर बाल्कनी.
अयो, इकडे बघ, काय खात आहे तू? आईस्क्रीम. कुठे आहे तुझी ice cream? Show me. Wow, yummy. खालताय तू? बरं, खा खा खा. मॉइस्चर होते. हो, आईस्क्रीम खाऊ नये, मॉइस्चर होते. कुठे आहे देवेश? ए, बरं देवेश दादा, तुझा ट्रक इथे आलेला आहे, डायरेक्ट तोंडवलीला घेऊन जाशील. ओके, सांगितलं मी त्याला. You miss Devesh दादा. तर आम्ही बसलो इथे, मस्त आईस्क्रीम खाल्ली छान, श्रेयांश आणि मी. श्रेयांचे बाबा येत आहे श्रेयांसाठी मस्त फ्रेंच फ्राईज घेऊन, कारण की श्रेयांश मस्त फ्रेंच फ्राईज आवडीनं खातो, त्याला काहीतरी पाहिजे. आणि इथे नाश्त्याचे प्रकार खूप कमी आहे. सो बसलो आहे इथे मस्त आरामात आणि थोड्या वेळात जेवण करू मस्त. हे आलं आहे श्री हितेशचं ताट. कसली कसली भाजी आहे?
पाणी बॉटल
हे कशाची आहे काय माहिती, खाऊ.
थंड थंड.
ते आलो आहे आम्ही आता जेवायला.
मग खालीच जाते का? लाईट वर करायचं ना खायचं.
काय मगाशी माझ्यासोबत तसंच झालं. इकडून बसा.
भाज्या सांगितलेलं बस झालं.
चला तर आम्ही आता जेवण करतो. हळू की. छान आहे ते बघा. छान आहे. अरे भाजी देखने को. ही मिक्स भाजी आहे का? कशाची कशाची? पत्ताकोबी आहे ना? पत्ताकोबी प्लस फरसबी.
चांगलं.
चांगलं आहे.
कितना नहीं होगा? कितना नहीं होगा? तो क्या है, आपको दो ही प्लेट चाहिए, कम कितना वाला चाहिए ना?
तर इथे आहे थालीमध्ये कांदा, दही, श्रीखंड, आमटी, डाळ, भाजी, चपाती आणि पापड. आणि छान आहे जेवण. श्रेयू, तुला काय पाहिजे की याच्यातलं? काय पाहिजे? याकू? याकू नको, पापड खा. काही पण याकू बिक्की काही पण आमचं चालू असते.